रामकृष्ण हरी. तर आज आपण सुरू करत आहोत अध्याय 24वा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की त्रिविक्रम भारतीची कथा. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग सिद्ध म्हणाला, नामधारका, कुमसी गावचा त्रिविक्रम महामुनी हा आपली दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करत आहे हे श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी जाणले होते. वेदज्ञ त्रिविक्रमाकडून नकळत साधूंचे पाप घडत आहे, म्हणून त्याला प्रत्यक्ष भेटून त्याचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जाण्याचे ठरविले. राजांनी त्यांच्या प्रवासाची तयारी केली, पालखी सजविली, अश्व गज शृंगारले, दळभार सिद्ध केला. मग श्रीगुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नरसिंहाची मानसपूजा करीत होता, पण काही केल्या दृढ ध्यान लागेना. मन पटलावर उपास्य दैवताची मूर्ती प्रकट होईना. हा काय प्रकार आहे त्याला काहीच कळेना. तो चिंतामग्न झाला. आज माझे इष्ट दैवत अशी उपेक्षा का करत आहे? माझी एवढ्या वर्षाची आराधना, माझे तप सामर्थ्य आज व्यर्थ झाले, असे अनेक विचार त्याला बेचैन करू लागले. त्याने डोळे उघडले तोच नदी तीरावरून श्रीगुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्री गुरु त्रिविक्रम भारतीच्या इष्टदैवताचे अर्थात नरसिंह यांचे रूप घेऊन बसले होते. त्यांच्या समवेत आलेल्या राजाच्या दळ भारतातील सर्व सैनिक श्रीगुरूंच्या सारखेच दंडधारी संन्यासी आहेत असे दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्याचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे की सत्य हेच त्याला कळेना. तो पालखीपाशी धावला. पालखीत विराजमान असलेल्या नरसिंहाला आपल्या इष्टदैवताला वंदन केले व विनम्रतेने म्हणाला, महाराज, आपण मला नरसिंह रूपाने दर्शन दिले, मी धन्य झालो. आपल्या समेत आलेले ही सर्व दंडाधारी यतिमंडळ ही एकसारखी दिसत आहे. तुमचे स्वरूप अचिंत्य आहे, ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून त्याला निज स्वरूपात दर्शन द्या. त्यांनी श्रीगुरूंची मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न असलेले श्रीगुरूंनी आपली योगमाया आवरून त्याला शिवासमान तेजस्वी असे निजरूप दाखविले आणि म्हणाले, तू आमची निंदा करतोस, आम्हाला दांभिक म्हणतोस. हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठीच मी येथे आलो आहे. तुला तुझ्या मानसपूजेतील नृसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना? मग मी दांभिक आहे की नाही हे तूच ठरव. त्रिविक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आणि आपले दैवत एकच आहे. श्री गुरु हेच चराचर व्याप्त परमात्मा त्याची त्याला कोण पटली होती. तो श्रीगुरूंना शरण गेला. स्वतःकडून अज्ञानाचे घडलेली चुकीची क्षमा मागितली व म्हणाला, श्रीगुरु, आपण करुणासागर आहात, या बालकाचा उद्धार करा. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, वत्सा, मी तुझ्यावर भक्तीवर प्रसन्न झालो आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तू ईश्वराशी एकरूप होशील. तुला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता. त्याला त्याचा अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. ते कार्य साध्य करून श्रीगुरूंनी त्याचा उद्धार केला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. नामधारका, श्रीगुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवतांचे एकत्र सामर्थ्य असलेले परात्पर परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे. अध्याय 24वा समाप्त. ज्ञानकांड समाप्त. लवकरच आपण अध्याय 25वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.